हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. तर मंडेला बिग बॉसमध्ये काय झालेलं आहे ते आपण आज पाहणार आहोत. आर्या आणि जान्हवी यांना तीस हजार करन्सी मिळालेली आहे, biggboss करन्सी मिळालेली आहे आणि बिग बॉसने सांगितलेलं आहे की सेफ ठेवा आणि सेफ ठेवा, बिग बॉसच्या घरामध्ये सेफ ठेवा याचा अर्थ असा होतो की बाकीचे लोक ती करन्सी चोरण्याचा प्रयत्न करणार. आणि त्याचमुळे त्याच पद्धतीने आपण पाहिलं की दोन्ही जे ग्रुप आहेत की निक्कीचा जो ग्रुप आहे तो आर्याची जी करन्सी आहे ती चोरण्याचा प्रयत्न करतो आणि त्या चोरण्याच्या नादामध्ये ते अभिजित सावंतवरती झोपलेला असताना अटॅक करतात, जे खूप चुकीचं होतं. आपण पाहिलं अगदी अभिजितला त्यांनी अगदी त्याच्या बेडवरती सगळे बसले, त्याच्या अंगावरती बसले आणि तिथनं त्यांनी ती करन्सी चोरण्याचा प्रयत्न केला. तर ही करन्सी चोरताना आपण पाहिलं की अरबाज, निक्की, जान्हवी आणि वैभव हे सगळेजण <clears throat> जे आहेत सुरुवातीला अरबाजने आपण पाहिलं की सूरजच्या जे बेड होता त्याची त्यांनी तलाशी घेतली, तिथे पाहिलं त्यांनी आहे का करन्सी. नंतर त्याने अभिजित सावंतकडे स्वतःचा मोर्चा वळवला आणि या सगळ्यांनी मिळून अभिजितला पकडलं, त्याच्याकडनं हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या याच्यामध्ये अभिजितला हर्ट झालं याचा सुद्धा त्यांनी विचार केला नाही. आणि अभिजित सावंतनी जेव्हा सांगितलं की मला हर्ट होतंय, मला लागलंय, त्यावेळेस हे उलट म्हणजे जे म्हणतात ना चोराच्या उलट्या बोंबा, त्या पद्धतीने हे लोक पुन्हा त्याच्याशीच भांडण करायला लागले. आणि खरं तर हे बिग बॉसने थांबवायला हवं होतं किंवा अभिजितने सुद्धा अपील करायला पाहिजे होतं की मला यांच्यामुळे हर्ट झालेला आहे. पण आपण नंतर पाहिलं की निक्कीला ही गोष्ट रिअलाईज झाली आहे आणि तिने सांगितलेलं आहे की हे आपण जे केलं ते चुकीचं आहे, याच्याबद्दल आपल्याला शिक्षा होऊ शकते, हे कारण ती हिंदी बिग बॉसमधनं आलेली आहे आणि त्यांनी जो हा प्लॅन केला तो चुकीचा होता हे निक्कीच्या लक्षात आलेला आहे. पण अरबाज, जान्हवी आणि वैभव जो आहे त्यांना याच्यामध्ये काहीही चूक वाटत नाहीये. तर आपण आज पाहिलं की रितेश सरांनी जेव्हा वैभवला, जान्हवीला सांगितलं की तुम्ही त्यांच्या शॅडोमध्ये आहात, तेव्हा थोडीशी त्यांच्यामध्ये काहीतरी ट्यूब पेटलेली आहे त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्यांना रिअलाईज झालेलं आहे की काहीतरी चुकीचं आपण करतोय. आणि इथे आपण पाहिलं की निक्कीच्या ग्रुपमध्ये आता फूट पडायला सुरुवात झालेली आहे. इथे जान्हवीला सुद्धा असं वाटतंय की निक्की आपला वापर करते, वैभवला सुद्धा असं वाटतंय की आपला वापर होतोय, आपण कुठेही दिसत नाहीये. आणि तो अरबाजला सांगतो सुद्धा की मला तू काही बोलायचं नाही जर मी तिला काही बोललो तर. हे आपण पाहिलं एका सीनमध्ये. आणि जान्हवी सुद्धा रडताना आपण पाहिलं, ती वैभवला सांगते की मला हे आवडत नाहीये, काहीतरी चुकतंय. आणि जान्हवी ही एक नंबरची नौटंकी आहे असं आहे, तिच्यावरती आपण मुळीच विश्वास ठेवू शकत नाही. आणि तिला रिअलाईज झालेलं आहे की निक्की सगळं क्रेडिट घेतीये. वैभव चव्हाण वैभव चव्हाणला अरबाज टू म्हटलेलं कुठेतरी मनाला नक्कीच लागलेलं असणार आहे, तो दाखवत नाहीये. आणि आपण पाहिलं वैभव आणि इरिनाचा डान्स. वैभव आता स्वतःची स्पेस क्रिएट करण्याचा प्रयत्नामध्ये आहे. इकडे निक्कीला आलेला आहे अरबाजचा राग आणि ती अरबाज, जान्हवी आणि वैभव यांना तिघांनाही इग्नोर करून निघून जाताना आपण पाहिलेले आहे. आणि हे तिघंही जे आहे ते निक्कीच्या, कारण त्यांना माहिती आहे की निक्कीवरती सगळा कॅमेरा आहे, त्यामुळं हे तिला फॉलो करतायत. त्यांना कसंही करून तिच्याशी बोलायचं आहे, तिच्याबरोबर राहायचं आहे, कारण निक्की ही लीडर आहे हे त्यांना माहिती आहे, तिच्याबरोबर त्यांना राहायचं आहे. परंतु निक्कीला सुद्धा समजलंय की हे लोकं पण आपला वापर करतायत, आपल्या शॅडोच्या अंडर त्यांना खेळायचं आहे. किचनमध्ये आपण पाहिलं की निक्की बोलते, अरबाज साईडला बसलेला आहे आणि निक्की बोलते की लोकं बदलतात, म्हणजे फर्स्ट वीकमध्ये लोकं वेगळी असतात, सेकंड वीकमध्ये आणि जे रितेश सर आहेत ते बरोबर बोलले होते की चार पाच वीक नंतर तुम्हाला हेच लोकं कोणीही कुणाचं राहणार नाही, हे बरोबर बोलले होते, असं निक्कीला रिअलाईज झालेलं आहे. आणि निक्की तिचं हे मत जे आहे ते अभिजित सावंत बरोबर शेअर करते आपण पाहिलं, कारण अभिजितला ती म्हणते की असे लोक आहेत की तुमच्या छत्रछायेखाली राहून त्यांना पुढं जायचं, हे तिला समजलेलं आहे. आणि इकडं जान्हवीला यांना सुद्धा समजलं आहे की निक्की ते त्यांचा वापर करते, क्रेडिट घेते, त्यामुळे निक्कीचा जो ग्रुप आहे तो फुटणार आहे, त्यांच्यामध्ये एकही आता आपल्याला दिसणार नाही आहे यानंतर. आणि निक्कीला या गोष्टीचं सुद्धा वाईट वाटलेलं आहे किंवा तिला थोडं म्हणजे निक्कीला असं वाटतंय की जेव्हा रितेश सर तिला बोलले त्यावेळेस ती रडली आणि त्याच्यानंतर अरबाजने किंवा यांनी तिला मुळीच विचारलं नाही की तुला हर्ट झालं किंवा काय, तर तिला त्या गोष्टींचा हर्ट झालेलं आहे की या लोकांनी मला बिलकुल विचारपूस केलेली नाही. त्यानंतर आपण पाहिलं वर्षा उसगावकर आणि निक्कीचं पुन्हा एकदा भांडण झालेलं आहे, पुन्हा वादावादी झालेली आहे. तर वर्षाताई ज्या आहेत त्या तिथं विदाऊट आंघोळ करता बसलेले होते आणि निक्की त्यांना सांगते की तुम्ही आंघोळ करून घ्या. आणि तिथे वर्षाताईंनी भांडण काढलेलं आहे की तुझा जो मेकअपचं जे सामान आहे ते व्यवस्थित ठेव. आणि इथेच पुन्हा निक्कीने वर्षाताईंवरती अटॅक केलेला आहे की माझ्या नादी लागायचं नाही वगैरे. आणि वर्षाताई तिला म्हणतात की माज इथे दाखवला तू किती माजोरडेपणा तू करतेस वगैरे, हे उघड आहे. आणि इथे त्यांची जी शब्दांच्या खेळी आहेत दोघींच्या त्या सुरू आहेत. आणि निक्की जी आहे आपण पाहिलं की तिचा मेकअपचं जे सामान आहे तिथेच बेडवरती ठेवते की मी इथेच ठेवणार, आणि वर्षाताई पण तिला रिस्पॉन्ड करत आहेत. आणि आपण पाहिलं की वर्षाताई ज्या आहेत ते निक्कीबरोबर भांडण करतायत, कारण त्यांनासुद्धा एक गोष्ट लक्षात आलेली आहे की निक्कीबरोबर भांडण केलं, तिच्याबरोबर वाद घातला की बरोबर कॅमेरा जो आहे त्यांच्यावरती येणार आहे. नंतर अजून एक आपण भांडण पाहिलं ते आहे जान्हवी आणि सूरजमध्ये. म्हणजे जान्हवी जी आहे ती कॅमेरासमोर येण्यासाठी मी तुम्हाला जे म्हटलं नौटंकी आहे, अगदी काहीही करते. सूरज जो आहे तो कचऱ्याच्या डब्यामध्ये कचरा ड-, एक पेपर टाकत होता, कागद टाकत होता आणि जान्हवी पण तिथे टाकायला गेली आणि त्याने तो डब्याचं जे झाकण आहे ते बंद केलं. या कारणामुळं जान्हवीने त्याच्याशी भांडण केलेलं आहे. बेशिस्त मुलगा आहे तू, फालतू आहे, असं काय काय त्याला बोलायला सुरुवात केलेली आहे. आणि जान्हवी सूरजला म्हणते की तुला चावी मिळाली ना, माझ्यासमोर नाही करायचं वगैरे. आणि आपण पाहिलं की अंकिता जी आहे ती सूरजला तिथनं ओढून घेऊन जाते आणि जान्हवी जी आहे ती कुणाशी ना कुणाशी ते भांडण काढून तिला आता लाईमलाईटमध्ये राहायचं आहे, तिला चर्चेमध्ये राहायचं आहे आणि त्यासाठी आता ती परत सूरजवर सूरजचा वापर ती करणार आहे. इकडे अरबाज आपण पाहिला निक्कीशी बोलण्यासाठी तो उतावीळ आहे, कारण निक्की ही घरातलं एक मेन अट्रॅक्शन आहे, कॅमेरा तिच्यावरती असणार आहे, त्यामुळं अरबाजला तिच्याशी कसंही करून बोलायचं आहे. तो म्हणतोय की जिसके लिए रेडी होने होते थे वो अभी बात नहीं करते, देखते नहीं, असं करून तो तिला रिझवण्याचा प्रयत्न करत आहे. इकडे आपण पाहिलं अंकिता जी आहे ती पुढारीला समजावण्याचा प्रयत्न करते की आपल्या माणसांच्या गोष्टी अशा काढायच्या नाहीत वगैरे. आणि पुढारी इथे चूक मान्य करतो आणि तो म्हणतो की मला लोक समजतच नव्हते आतापर्यंत. आणि अंकिता पाहिलं आपण त्याच्या पाया पडते शेवटी. पुढारी हा पुढारीच आहे, राजकारण खेळतोय. निक्कीवरती सगळेच जण नाराज असलेले आपण दिसतायत. निक्की पुढारीला म्हणते की आग लावली का, आणि पुढारी तिला ओरडून म्हणतोय की नीट विचार आणि नीट उगीचच नाही मला माझ्यावरती भडकायचं. म्हणजे निक्कीवरती आता सगळेच जण भडकलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं की अरबाज जो आहे तो झोपलेला आहे आणि तो झोपल्यामुळं इकडे कोंबडा आरवत आहे आणि biggboss जे आहेत आणि सगळ्यांना असं वाटतं की घनश्याम म्हणजे पुढारी झोपलेला आहे आणि त्यामुळं जे पॅडी जे आहे ते घनश्यामवरतीच नाराज होतात, त्यालाच म्हणतात की तुला लाज वाटायला पाहिजे वगैरे. आणि त्यानंतर biggboss क्लिअर करतात की अरबाज, तुम्हाला जर चिकन आवडत असेल तर ते चिकनचा आवाज ऐकण्यासाठी झोपू नका असं सांगतात. तर आज आपण आजच्या एपिसोडमध्ये पाहिलं की पॅडीसुद्धा आता ॲक्टिव्ह झालेला आहे आणि विनाकारण पण त्यांनी जो घनश्याम आहे त्याची लाज काढलेली आहे, तो झोपलेला नसताना सुद्धा. परंतु जो घनश्याम आहे, पुढारी आहे, तो सगळ्यांची माफी मागतो की मी लक्ष दिलं नाही, हा झोपलेला होता वगैरे म्हणून. आणि <clears throat> आपण पाहिलं की निक्की आणि अरबाजमध्ये जे चाललेलं आहे की निक्की पुन्हा अरबाजला आवाज देते आणि सॉ सांगते की तुम्ही अभिजितला सॉरी म्हटले म्हणून तुला राग आलेला आहे वगैरे. त्यांची जी छेडखानी चाललेली आहे ती आपण पाहिलं. निक्की म्हणते की तू मला त्रास देतोय वगैरे. त्यांचं जे वेगळंच चाललेलं आहे ते आपल्याला समजतंय आणि पुढे जाऊन हे जी मैत्री आहे वेगळं रूप घेणार आहे. त्यानंतर biggboss बोलतात आणि वर्षाताई आणि निक्की यांची जोडी जमली असं म्हणतात. म्हणजे वर्षाताई म्हणतात की जोड्या ह्या स्वर्गात वरून ज्या बनून आलेल्या असतात, परंतु इथे वर्षाताई आणि निक्कीची जोडी जमलेली आहे. तर वर्षाताई म्हणतात, biggboss म्हणतात विळी आणि भोपळा जवळ आल्यावरती काय होणार शिरच्छेद. तर बी biggboss म्हणतात की भाजी होऊ शकते. <laughs> biggboss पण चांगली खेळी आजकाल खेळायला लागले आहेत, बोलतायत मध्ये मध्ये. आणि निक्की म्हणते की भोपळा जो आहे तो ते विळी जी आहे ती मी आहे. आणि बिग वर्षाताई म्हणतात की जनतेला ठरवू द्या कोण आहे विळी आणि कोण आहे भोपळा. परंतु biggboss म्हणतात की जिभेला धार मात्र दोघींच्याही आहे आणि त्यामुळेच ही विळी भोपळ्याची जोडी इथे जमून आलेली आहे. बघूयात, पाहूयात पाहूयात तर मग आपल्याला ही जोडी कशी भाजी शिजवून दाखवते आहे आणि यांची छेडखानी इथे बिग बॉसमध्ये अशी शेवटपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे मनोरंजन पण आहे, पण थोडं लॉजिकल असलं तर आपल्याला अजून मजा येईल. आणि नुसतं भांडण एके भांडण नसून काहीतरी लॉजिकल गोष्टी इथं आपल्याला पाहायला मिळाव्यात अशी आपण आशा करूयात. आणि आपण पाहिलं सगळे मेंबर्स जे आहेत ॲक्टिव्ह झालेले आहेत. फक्त एक दोन मेंबर जे आहेत योगिता आणि अजून जो निखिल जो आहे, हे थो दोघे जण थोडेसे अजून अजूनही खुललेले नाही आहेत, अजूनही ते ॲक्टिव्ह नाही आहेत. तर त्यांनीसुद्धा ॲक्टिव्ह व्हायला हवं आहे, नाहीतर इथे त्यांच्यावरती घरातनं बाहेर पडण्याची वेळ येऊ शकते. तर असा हा आजचा एपिसोड खूप मनोरंजक झालेला आहे, खूप गोष्टी चेंज झालेल्या आहेत आणि निक्कीचा जो ग्रुप आहे तो फुटणार आहे, नवीन ग्रुप तयार होत आहेत, लोक ॲक्टिव्ह होत आहेत आणि हळूहळू लोकांना हा गेम समजायला लागलेला आहे. तर नक्की बघत रहा biggboss आणि आपल्या या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, धन्यवाद.